त्याला आज तर नुसते रील्स बघून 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 हैराण झालो. एक गिऱ्हाईक आहे ना आज. सगळा धंदा चौपट झाला. लोकांचे कामं धंदे चालू झाले का आमचे धंदे चौपट होते. काय करावं, चेला पण येईना अजून. चेला कधी येतो काय माहिती. हॅलो, नमस्कार नमस्कार, बोला बोला, बरोबर बोलताय. अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं बरं, येऊन जा येऊन जा, काय अडचण नाही.
चला बुवा, आता आहे ना बाबा खवळले नाही म्हणजे बरं होईल, लय उशीर झाला.
चालेल चालेल चालेल, ठीक आहे ठीक आहे.
लवकर डबा अभ्यास करून नाही दिला घरच्याने.
हो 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 हो, चालेल चालेल. मूर्खा, तुला तुला लवकर यायला लावलं होतं का मी?
काय झालं? सॉरी बाबा, सॉरी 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 सॉरी.
लवकर यायला लावलं होतं ना तुला?
अहो डबा डबा लवकर होईना माझावाला.
पगार कसा मागतो वेळेवर?
बिगर बिगर डब्याचा आलो मग.
पगार कसा मागतो वेळेवर? पगार वेळेवर कसा मागतो? बिगर डब्याचा गेला होता का?
नका देत जाऊ. नाही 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 नाही, म्हणजे जेवणाचा डबा लवकर झाला नाही.
मग जेवणाचा डबा म्हणला, मला संडासचा वाटला.
हो हो, नाही नाही नाही, जेवणाचा डबा लवकर झाला नाही म्हणून आलो.
संडासचा डबा घेऊन जातो ना?
हो हो, नाही घरी संडास आहे माझ्या.
नक्की?
हो, बघू बघू,
आज कस्टमर येऊन नाही राहिले, एक तर मी क्रोधित झालोय.
येतील ना येतील नाही ना. कस्टमर आहे ना, गणपती पाहायला गेलेले, गणपतीपुळ्याला, काही मुंबईला गेले, काही पुण्याला गेले. गणपती उत्सव चालू आहे ना बाबा, येतील कस्टमर.
अरे बाबा, इथं संध्याकाळी तेल नाही भाजीला.
येईल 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 येईल. अहो आपला शेअर आपू कमूच नक्की हाय, घाबरू नका.
तुझा पगार देणं मुश्किल झालंय मला सध्याच्या घडीला.
तर ती लाल गाडी दिसती बरं का इकडे, लाल गाडी आहे ना, लाल गाडी येऊ राहिली इकडं, आपल्या आश्रमामध्येच येऊ राहिली, दिसली का? हा, राईट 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 राईट.
नवरा बायको आहे म्हणजे काहीतरी पोरा बिरायचं काहीतरी लफडा असेल.
हो, तेव्हा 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 लावली, पार्किंगला लावली त्यांनी. आ, आपलंच गिराईक आहे आपलं.
जाऊ दे मरू दे, येतील बरोबर. आता मी ध्यान करतो
हो हो, हे काही नाही करायची हा.
आणि मी काय म्हणतो,
11,000 रुपये कमवलेच पाहिजे आज.
हा तू बोलायचं ते मी नाही बोलणार.
हो हो हो, 11 11 मी सांगाल ना.
बाबा कधी बोलत नसतो. हे बघ, 11 सांगायचे, 11 मध्ये जर कमी केले त्यांनी 500 रुपये जरी दिले तरी नाही म्हणायचं नाही.
नाही, 500 घ्यायचे
100 दिले तरी घेऊन टाकायचे, 11 रुपये दिले तरी घेऊन टाकायचे. संध्याकाळी तेल तरी येईल तेवढंच.
म्हणजे इतकी भूक लागली का काय?
चला, हाय हाय बाबा बसले.
अरे मूर्खा, तेल नाहीये घरी, तेल भाजीला.
हा
हो, नाही येतील.
माझ्या बायको पोरं उपाशी मारताय.
बाबा हाय हाय.
आले आले बाबा, इकडेच आले. चल ना तुमचं, चल. Welcome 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 welcome, बसा बसा.
bus.
पाया पडते बाबा.
हो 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 हो, बसा. मॅडमला, मॅडम तुम्ही तिकडनं बसा, तिकडनं बसा,
काही नाही, बस तिथे, बस.
इथं बसू ना?
बस बस.
बसा बसा. पेशंट कोण आहे? पेशंट नाही नाही नाही, पेशंटला
पेशंट आम्ही दोघं पण आहे, बस.
मला माणसाची सावली चालत नाही.
जवळ बसा. तिकडं सारखा, तिकडं सारखा तुम्ही.
मग त्यांची कसं का चालते तुम्हाला?
अरे मी शिष्य आहे त्यांचा.
तो माझा चेला आहे.
ठीक आहे.
उठ
बसा मॅडम, बसा
बस तुम्ही
बालिके,
हा.
बस इथं.
बसा
बस. लक्ष्मीच्या रूपात आली तू, बस.
बसा.
का पार्टी श्रीमंत आहे.
बा असे बसा ना जरशेक, असे बसा ना.
पार्टी श्रीमंत दिसती.
असं
फोर व्हीलर मध्ये आलेले.
तुझं शिष्याचं काम कर.
हो हो. कुठून आलात?
सेवा.
हा, मुंबईवरून.
मुंबईवर.
हम्म.
हा.
नवरा बायको ना?
हो.
हो.
अच्छा, काही सर्व्हिस करतात?
हम्म?
बिझनेस आहे काही तुमचा?
हो, कंपनीत आहे जॉबला.
अच्छा अच्छा, दोघं पण?
हो.
तुम्ही पण जॉब करतात?
नाही, ती बँकेत जाते, मी कंपनीत आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
बँकेत मॅनेजर ती.
म्हणजे दोन मार्गाने पैसे येतात घरात.
हो.
अच्छा अच्छा अच्छा. हे बघा.
पैसा वगैरे भरपूर आहे, पण आहे ना आम्हाला आहे ना लेकरं बाळच नाही.
अच्छा अच्छा. कुठलीही समस्या असू द्या, आतापर्यंत बाबांनी 50-60 बायांना लेकरं बाळ दिले.
हम्म. त्याच्यामुळेच मग आलो, म्हटलं बाबा चांगले आहे बुवा असं.
ठीक आहे ठीक आहे. आता काय जे असेल ते बाबा बोलतील.
काय झालं? बाबाच्या बोटाला काय झालं? काय लागलं का?
अजिबात रिकामचोट पैसे प्रश्न विचारू नका.
म्हणजे?
रिकामचोट प्रश्न विचारू नका, बाबा सांगतील आता.
ते बाबा असं काय करते असं?
शांत बसा, शांत बसा.
असं करते ते.
ते बाबाचं वळवळ करू राहिले बोट.
पहिली स्टेप आहे ती, पहिली स्टेप आहे.
हा का?
तुम्ही शांत बसा, सांगितलं तेवढंच करायचं.
तुम्ही माझ्या डोक्यात का म्हणून राहिले?
नाही नाही, डोक्यात नाही नाही.
तुम्ही ते बाबा नाव धरा ना.
हो, बाबा नव्हतं.
काय समस्या आहे?
बाबा, माझ्या लग्नाला ना 3.5 वर्ष झाले, पण अजून म्हणजे पदरात फळच नाही पडलो.
म्हणजे काय?
लेकरू बाळच झालं नाही अजून.
लेकरू बाळच नाही आम्हाला.
असं मराठीत बोला ना.
हम्म.
काळजी करू नकोस, बिलकुल काळजी करू नकोस.
म्हणजे बाबा,
असं.
अहो आता बाबा आहे ते, बोलताना तोंड असं इकडे होणारच ना थोडं तरी.
बाबांना जास्त जवळ.
असं काय करता तुम्ही? तुम्हाला तर बाई निसतात दाऊट बाई.
चिडचिड करतात का? चिडचिड नाही करायची,
नाही नाही, काय नाही.
त्या बाबाला आहे ना माझ्यावर ना किंचित भरोसा नाही.
पप्पा आपण कुठं.
चिडचिड नाही करायची. भरोसा असेल तर थांबायचं,
ऐका आता देतीन
हे बघ
भरोसा
काढून.
बालका,
हां
तुझी श्रद्धा असेल, तुझा विश्वास असेल तर इथे थांब, नाही तर चालता हो,
तर थांबायचं, नाही तर गेट आउट.
नाही नाही बाबा, अहो
नाही बाबा, तापू नका. काही चुकी झाली असं माफ करा.
चालता हो.
अहो बाबा, माझा नवरा ना लय भोळा आहे हो, असं नका करू हो बाबा.
बाबा थोडं सॉरी म्हणा. हो ओ मिस्टर, हो सॉरी म्हणा ना.
सॉरी बाबा, सॉरी, चुकलं चुकलं. काही काही चुकलं असं माफ करा.
चरण स्पर्श करा, चरण स्पर्श करा. हां
चुकलं सर.
तू इथे आलाय, मी तुझ्याकडे नाही आलो.
नाही, बरोबर आहे. चुकी झाली, सॉरी.
शहाणपट्टी करायची नाही
नाही,
मूर्खा.
तुम्हाला बोलेल मी, कुठं गेलं ना चपर चपर नका करत जाऊ,
मॅडम
शांत बस.
गपचित बसत जा.
तुम्ही बोला, त्यांना बोलून देऊ नका, तुम्ही बोला.
हा बाबा नाही ना,
आणि मी ध्यान करत असल्यावरती मधी मधी बोलायचं नाही.
ठीक आहे, मी नाही बोलत, तूच बोल.
ते काय माहितीये का, मला माझ्या मैत्रिणीने सांगितले बाबाला फक्त बाया बोलायला आवडत, माणसं बोलायला चालत नाही.
हम्म.
हा.
बोला बाबा बोला.
बाबा मग मला बाबा ही काठी तिकडे गेली तर लय भारी होईन पहिले.
बोल बालिके, समस्या बोल,
हा हा, ते माझे विषय भटकून जातो बाबा माझा बोलायचा.
ते टोचतंय ना, राव राव, ते तिकडं उघडत आहे.
बोल बालिके बोल.
मला ना फक्त आहे ना,
शिष्या, तू तुझी तिकडं घाल काठी.
काठी नीट घालू असं बाबा, अशी घातली तर चालेल का?
बाबाच्या कुठं कुठं घाली त्या बाबाच्या धोत्रात घाली त्या काय?
सॉरी सॉरी, कशी घालू कशी?
कशी बाबाच्या पुढं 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 बोलतो, पुढं पुढं बोलतो.
सॉरी बाबा, सॉरी सॉरी, मी चाललो घरी,
नाही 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 नाही
बस
मी चाललो घरी.
बाबा बाबा तुम्ही भांडण नका करू, आमची समस्या सोडवा ना.
बस.
बाबा आमची समस्या सोडा ना.
तुम्ही तुमची कुठं समस्या तयार करताय बाबा?
का
सॉरी म्हटलं तरी मारत.
हो बाबा
बाबा ऐका ना,
थांब बालिके. हॅलो, बोला, काय समस्या आहे तुमची? 2 तासात ती पोरगी तुझ्याकडे पायी चालत पळत पळत येईल, कुत्र्यासारखी पळत येईल ती.
पोरगी म्हणजे पळून जाईल पोरगी इथून.
बाबा फोन सुद्धा सल्ला,
बाबाची पावर पाहिली किती?
मॅडम फोन सुद्धा सल्ला सांगतात बाबा.
5000 रुपये फोन पे कर.
अच्छा अच्छा,
ए माझ्याला GST बसती, तुझा नंबर सांग. हॅलो, हा माझा चेला नंबर सांगेल, त्या नंबरवरती फोन पे कर,
बापरे
सांगू का?
नाही तर थांब मी तुला स्कॅनर पाठवतो. बस स्कॅनर आहे ना माझ्याकडं, हा स्कॅनर बघ पाठवतो मी लगेच, तुला 1 तासात तुला रिझल्ट मिळेल.
9271. हो हो, स्कॅनर.
बाबा तुम्ही फोन पे वर पण काम करीत, म्हणजे फोनवर पण काम करीत या?
शांत बसा.
असं काय करताय? आम्ही गप्प बसायला आलो का इथं आम्हाला?
बर बालिके, काय प्रश्न आहे तुझा?
बाबा मला लेकरू बाळच होईना, काय करू बाई? माझा नवरा रात्रंदिवस करीतो, रात्रंदिवस करीतो, कष्ट तरी होत नाहीये.
बालिके, काळजी करण्याचं कारण नाही,
बाबा तुमचा हात लयच नरम आहे.
बिलकुल कारण नाही.
हात काय नाही
बालिके बिलकुल काळजी करू नको.
हा
बाबा, ते असा हात इकडे गेला
असू द्या असू द्या असू द्या,
कसं?
तुला मी पहिल्या शब्दात काय बोललो होतो?
अहो बाबाच
तुझा विश्वास असेल तर इथे थांब.
तुम्हाला माहिती का, बाबाच्या हात हातात घेण्यासाठी बाया तरसत या.
नाही तर
अगं पण ते बाबाचा हात कुठं चाललाय तुझ्या अंगावर?
बाबा बाबा स्वतःहून माझ्यावर ठेवू राहिले त्यांचा हात.
ए बालिके, बालिके एक मिनिट, एक मिनिट बालिके, मी तुला पहिल्या वाक्यामध्ये काय बोललो?
दर्शन.
तुझी श्रद्धा असेल, तुझा विश्वास असेल, बाबांवरती जर तुझा विश्वास असेल तर तू इथं थांब, नाही तर तू चालता हो.
अन्यथा गेट आउट, Get out.
बाबा ऐका ना दोन मिनिट, विश्वास आहे पण थोडं असं वर इकडे कुठं.
बोललो होतो का नाही तुला? आहे ना विश्वास?
हा मग तुम्ही हात नका लावा असं बरं.
मग शांत बस. तो हात मी टाकतोय, तू तिचा नवरा आहे, तुझ्या देखत टाकतोय ना,
अहो प्रसाद
हो
का तिला मी कुठं रूम मध्ये घेऊन चाललोय?
नाही नाही,
मग तू असं बोलतो कशाला?
जास्त बोलायला नका लावू बाबाला, बाबाला जास्त बोलायला लावू नका हो.
सॉरी सॉरी, चुकलं
बाबा
एका बुक्कीत तुझे दात पाडेल मी
नका बाबा, नका नका
नाही
जर आता परत बोलला
नका,
हो बाबा, चांगला दिसन का मनावर, असं काय करते
तर.
आता नाही बोलणार ना, सॉरी म्हणायचं.
चुकी झाली, चुकी झाली, आता नाही.
बाबा? माझ्या नवऱ्यावर लय जीव आहे माझा आणि तुम्ही असं म्हणता.
सॉरी सॉरी बाबा, सॉरी सॉरी.
बरं बालिके बोल, काय सांगशील?
ऐक बाबा, एवढा मोठा बंगला तुमचा आहे,
मुलं बाळा होत नाही तुला? आपला सगळी स्टेट आपलीच आहे बाळा.
एवढी मोठी बाबो
हे वाघ जे पडलेले हे पण आपलेच आहे बालिके.
बाबा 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 बाबाचं लयच मोठं आहे मग का हो राष्ट्रन?
अहो मॅडम ऐका ऐका, बायांना गुण आला का बाया दान करतात बाबाला.
काय
काय
बॉम्बेला एका बाईला मुलगा होत नव्हता, तिला 50 वर्षाच्या नंतर मुलगा झाला.
काय दान करीत आहे? 50 वर्षानंतर?
50 वर्षाचं वय होतं तिचं.
मी तर आताशी 25 वर्षाची आहे.
हा, तुम्हाला पटापट किती मुलं पाहिजे? फ्लॅट घेऊन दिला त्या बाईनी.
आम्हाला काय नाही, एक मुलगा आणि मुलगी पाहिजे, एक मुलगा आणि मुलगीला, एक मुलगा आणि मुलगी.
मला जास्त नाही गप्पा साहो, मला एक डझन पाहिजे बाबा पूर्वी.
अय एकदा एवढे इस्टेट आहे का आपल्या का?
दिले दिले इस्टेट,
तथाच तू.
तुम्हाला काय करायचं?
इस्टेट मी देतो.
माझ्या आईची तर आहे ना इस्टेट, तुम्हाला काय घेणं आहे?
चालेल चालेल.
इस्टेटीची सुद्धा काळजी करू नकोस.
माझ्या आईकडे आहे, मला पुरे 12 लागत आहे.
बालिके,
आपल्याला सांभाळला पाहिजे ना त्यांनी.
तुमची सांभाळायची, ए बालका, तुझी सांभाळायची कॅपॅसिटी नसेल तर माझ्या खानावळीत आणून घाल.
एक तर सांभाळीन त्याच्यातून.
काय पोरं?
12.
राखोळी राखोळी ठेवतो मी.
अहो पूर्ण क्रिकेटची टीम तयार होईल ना. 12 म्हणजे एक डझन ना. हो देतील देतील बाबा.
बाबा मला क्रिकेट मध्ये नाही द्यायला लावायचं.
नाही नाही काही लावा पण सांगतो एक डझन.
तुमच्या आशीर्वादाने जर बाबा मला जर 12 पोरं झाले ना, 6 तुम्हाला दान करून देईन मी. माझ्याकडे दुसरं दान करायला काहीच नाही.
अच्छा.
बाई हे बघ, मी कधीच अर्ध्यात थांबत नसतो. मला डायरेक्ट
काय
थांबा खंबा
थांबा थांबा
खांबा
खंबा
थांबा थांबा म्हणतात ते.
खांबा म्हणजे त्यांच्या काही तोत्र बित्र काय ते तुमचे चेले?
कोण? त्यांच्या तोंडात आहे ना, खूप दिवसापूर्वी दिलं होतं.
काय?
अमृत.
नाही हो, अमृत नाही, त्यांच्या तोंडात शेंदूर दिला होता म्हणून ते थोडेसे तोत्रे झाले.
मग मग
सिंदूर?
हो.
खंबा बनावजी कधी कधी खंबा म्हणतो मी, कधी थांबा म्हणतो, कधी खंबा म्हणतो.
आणि थोडंसं ते हुकेलवानाच आहे, त्यात काय शंका.
हा का?
येड आहे बा.
कोण?
ओ
येडा नाही,
नाही नाही,
येडे आहे का तुम्ही? तुम्ही असं काही बोलू नका, बाबाचे चेले ते.
येडा नाही.
ऐकायला येतं.
बाबाला बाबाला राग आला मग काय करायचं?
फक्त मला थांबा आणि खंबा समजत.
बरं असू दे बालिके,
बोला ना बाबा.
तुझा माझ्या हातात हात दे.
बरं मी काय म्हणतो, ऐका ना, थांबा 2च मिनिटं, एक शब्द बोलायचं बाबा.
द्या द्या.
तुम्ही ना काही करा पण मला ना माझ्या बायकोचं ओटी भरा तेवढी, बस एवढीच इच्छा आहे, बाकी काहीच नाही आम्हाला.
बालका, मला दोष बघू दे, नेमका काय आहे?
ठीक आहे.
दोष पाहिल्याशिवाय मला कसं समजेल?
सर्व ठीक होईल, सर्व ठीक होईल.
कारण की तिला आहे ना कोणी पण वांजटे वगैरे म्हणत राहत.
बालिके, तो आला दे
नाही म्हणणार, नाही म्हणणार.
काय?
हात हातात.
हा असं बोला ना बाबा, हात हातात.
द्या द्या द्या, दोन्ही पण द्या.
दुसरा देऊ बाबा?
बालिके,
हा काय झालं बाबा? काही दोष आहे का माझ्यात?
बाबा माझा पण देऊ का
थांब थांब आता.
हात?
थांबा ना, चेक करू द्या ना बाबाला सावकाश. बाबा गुदगुल्या होऊ राहिल्या.
दुसरा द्या, दुसरा द्या.
अहो बाबा असा हातात हात घेऊ राहिला, मला फार मुडी येऊ राहिला.
नाही काय म्हणता बाबा? बाबा ना बा नाही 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 नाही, बाबा नाराज आहे.
काय झालं बाबा? सक्सेस नाही आहे? काय झालं बाबा?
खूप मोठी समस्या आहे,
काय
इथे कंट्रोल कर, घरी गेलो पाहू काय.
हा ना हो, मला खरंच थांबवलं जायना, लय मूड येतोय.
बाबा सांगा ना काय समस्या आहे? अहो, त्या बालिकेने फार एवढं एवढं तोंड केलं.
लाजीरवाणी समस्या आहे बालका, लाजीरवाणी समस्या आहे.
काय झालं?
हा का?
तूच सांग आता, मी तुला सांगतो, तूच सांग ना, मला लाज वाटायची.
हा काय?
या बाईला पवित्र व्हावं लागेल माझ्या खाली झोपून.
अच्छा बाबा, ते मान्य करील का? पण आपलं सांगणं काम आहे.
तो तिचा प्रश्न, मान्य करायचा का नाही करायचा, नाही तर मी स्वतः सांगतो.
बाबा तुम्हीच सांगा बर का.
हे बघा
तुम्हीच सांगा, माझी नाही डेअरिंग होत.
सर, तुमच्या याला खूप खूप मोठी समस्या आहे. तुम्हाला मुलं होतील, बाळा होतील, सगळं काही होईल.
अहो सर नाही रे, कंपनीत हमाली करी द्या.
तुझ्या घरामध्ये
अये आम्हाला नाही, आपण काय सांग आमचं
काय झालं?
आमच्या दृष्टीने ते सर आहे.
हा
बोलायची पद्धत असते ती.
आम्हाला मला तू काही इथे इज्जत घालती का माझी इथं?
हे बघ, आमच्यासाठी, तुमच्यासाठी मी भगवंत आहे, मी देव आहे तुमच्यासाठी, पण माझ्यासाठी जे माझे गिराईक आहे
सरच आहे, त्यांना सरच म्हणतो आम्ही.
ते माझ्यासाठी माझं दैवत आहे.
अच्छा.
बाबा मी काय म्हणतो
बाबाचे विचार असे उंच लेवलचे बाबाचे विचार.
बाबा?
ते सांगतो मी बालिके. हे बघ, तू लहानपणी, तू लहान होती त्यावेळेस तुझ्याकडून नाही बालिके, त्याच्यापेक्षा डेंजर तुझ्याकडून चुकी झालेली आहे.
कोरडे विहिरीत उड्या मारायची. काय झालं?
तू लहानपणी भांडे भांडे खेळत असताना तू नवरा बायकोचं तुम्ही नवरा बायको नवरा बायको खेळायचे,
हा हा बाबा खेळायचो दादू संग, आमचा दादू.
हा, नवरा बायको नसताना नवरा बायकोचा खेळ खेळायचे. हा,
खेळायचे ना,
हा
गल्लीतल्या मुलासंग खेळायची ना,
बरोबर?
बरोबर, खरंय बाबा, आमचा दादू होता, त्याच्या संग खेळायचो आम्ही.
आणि तू बायको व्हायची ना त्याची.
हा व्हायचे ना
बघा बघा बाबा काय सांगतील आता बघा.
बाबाच. खरंय खरंय.
बाबा ऐका ना बाबा, यांना नका
तर त्यावेळेस
बाबाला कसं तांत्रिक आहे बाबा, बाबा
सांगू बाईला.
थांबा,
तांत्रिक आहे. बाबाला कसं कळायला पाहिलं का नवरा बायकोचा रोल करायची मी दाद्या संग.
हा बाबा, बालकालाच सांगा तुम्ही, त्याला नका सांगू.
त्यावेळेस तुझ्याकडून एक मोठं घोर पाप झालेले.
काय झालं बाबा?
खेळता खेळता तुझ्याकडनं वेगळाच खेळ खेळून गेली तू, त्यामुळे तुझ्याकडनं पाप झालेले.
आठव आठव,
आठव आठव आठव
खेळली का?
बाबा बाबा ऐका ना, इकडं पाना, माझी चूक पदरात घ्या, म्हणजे आता पदरात द्या घ्या, पण माझा नवरा बाजूला बसले असं काही म्हणू नका, नाही तर माझा संसाराचा उद्ध्वस्त होईन हो बाबा.
खेळली होती ना?
बालिके.
काळजी नका करू
हे बघ बालिके,
काय झालं का?
काही नाही हो, काही नाही.
मी काय कोणाला सांगणार नाही, ठीक आहे?
हं हं हं.
त्याची काळजी करू नको, पण तुझं शुद्धीकरण करावं लागेल बालिके.
मग मला लेकर होतील का साटा साटा?
लगेच होतील तुला. 6 महिन्याचा पाळणा आहे बालिके तुझा.
ए ऐका ना बाबा म्हणते 6 महिन्यामध्ये लेकरू होईल म्हणे तुला.
बोल ना.
बाबा. एक डझन मागते ते, एक डझन.
आता जर तू मध्ये हागला
चालेल ना, काय करावं लागेल?
हा
नाही तर तुला इथंच हागायला लावेल ना.
ते म्हणे शुद्धीकरण करायचंय म्हणे.
नाही नाही, त्यांना 12 लागतात बाबा.
हा करू ना मग, त्याला काय अडचण
बाबा
तुम्हाला काय अडचण नाही ना?
काय शुद्ध आपण कसं काय मला सांगा ना बा.
मला काय माहिती आता कसं करायचं.
हा मग विचार ना बाबाला काय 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 वस्तू आणावं लागेल, काय नाही काय नाही असं.
बाबा कसं करायचं शुद्धीकरण?
हे बघा, तुम्ही जर वस्तू आणून दिल्या तर त्या तुम्ही तिथे लेडीज असतात, कोणाला इटाळ असतो, कोणाला काय असतं, कोणाला काय असतं, बरोबर आहे की नाही?
हो बरोबर.
तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला समोरचे लोक सांगणार आहे, तुम्ही अनोळखी लोकांना सांगणार आहे का आमच्या घरामध्ये इटाळ आहे म्हणून?
नाही कोणी सांगत नाही.
बरोबर?
बरोबर बाबा, ज्ञानी ज्ञानी बाबा.
त्यामुळे बाहेरून वस्तू तुम्हाला चालणार नाही. सगळ्या वस्तू मी स्वतः आमच्याकडे आहे.
तयार करशाल? हे बाबाकडे लाजळूचं झाड सुद्धा आहे बाबू.
तिला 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 पंच अमृताने मी काय म्हणतो बाबडे, माझ्याकडे लक्ष दे.
हे बाबा, हे लाजळू बाबा. हा.
तू लक्ष दे ना ग बाबा ग, आपण एवढं लांब.
ऐकते ना बाबा, ये तुमचं ते झाड पाहिलं.
तुला पुत्र, तुला पाहिजे ना बाळ?
कुत्र कुत्र नाही.
पुत्र पुत्र पुत्र.
हा पुत्र, पुत्र म्हणजे लेकरू.
बर, हे बघ, तुला जर बाळ हवं आहे ना तर तुला तुझं शुद्धीकरण करावं लागेल.
हा पाहिजे पाहिजे. हा
ठीक आहे?
करू ना बाबा.
शुद्धीकरण हे आपल्या इथे होऊन जाईल तुझं.
म्हणजे कुठं बंगल्यात का?
पण हो, शुद्धीकरणाची प्रोसेस ही कमीत कमी 8 तास चालते.
8 तास?
ह्या 8 तासामध्ये पंचामृताने तुला स्नान घातलं जातं.
बापरे
ते सर्व काम माझ्या काही
बाबा, मी
मामा दोघांना पण का?
दासी कपडे घालून काम करायचंच नसतं बाळा ते.
बदलायला कपडे नाही आणेल.
कपड्याची आवश्यकता अजिबात नाही. शुद्धीकरण नावाची एक रूम आहे मध्ये,
बाबा.
शुद्धीकरण नावाची एक आमच्याकडे रूम आहे
रूम आहे, बस त्या रूम मध्ये जायचं आणि शुद्धीकरण करून घ्यायचं.
हा
अजिबात काळजी नाही करायची. 8 ते 9 घंटे लागू शकतात.
आणि त्या शुद्धीकरणाला फक्त जे काही पेशंट असेल ते आणि मी दोघेच असतो. माझा चेला सुद्धा तिथे नसतो.
म्हणजे
बाबा त्याची फी मी सांगू का तुम्ही सांगता? त्याची फी सांगा ना, शुद्धीकरणाची फी.
फी नको. तर शुद्धीकरणाची तुमची तयारी आहे
आहे ना बाबा, आहे ना, आम्ही काही करू शकतो लेकरासाठी, काही बी.
नक्की?
नक्की.
फुल तयारी बाबा त्यांची.
आहे ना हो तुमची तयारी?
काय काय आणायचं?
बरं, तू काहीच आणू नको.
काही गरज नाही ना आणायची. हां.
बाबा म्हणले ना सगळं आम्ही करून घेतो म्हणे.
शुद्धीकरण आणि शुद्धीकरण झाल्यावरती फीस जमा करून घे.
पण बाबा तुमची फी किती आहे?
आणि ऐक, तू काही काळजी करू नको बालिके, तुझ्यासाठी मी फ्री सुद्धा करू शकतो ते.
बाबा
फ्री? बाबा खरंच लई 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 बरं होईल बाबा तुमचं.
बाबा संध्याकाळची पंचायती 11,000 मागा, 11 11.
ऐक, एक मिनिट ऐक बालका, तुझ्या चेहऱ्याकडे बघून असं वाटतंय तू दारू पितो.
नाही नाही,
हां,
विचारा तिला, दारू नाही पेत.
विचारा विचारा.
दारू पितो हा?
नाही नाही,
नाही कधी कधी 90 मारते बाबा, कधी कधी.
बर, हे बघ, कधी कधी 90 मारतो बोलतोय.
काही आई थांब नाही, पैसे दिसतंय ते बघितलं कसं काय
हा,
हा
विषय घेते ना.
याला एक पूर्ण क्वार्टर पाजून दे.
क्वार्टर पण 11,000 मागा बाबा, देऊनच टाकतील ते.
हो, क्वार्टर पाजून पैसे उकळून घे.
नक्की नक्की,
तोपर्यंत मी इकडं तिला मोकळं करतो.
ठीक आहे ठीक.
डिस्टर्ब करायला येऊ नको.
नाही नाही, हे बघा मिस्टर, हॅलो, आपण आहे ना जरा चक्कर मारून येऊ,
बोला ना.
मी काय म्हणतो बालिके, चला आपण शुद्धीकरणाच्या प्रोसेसला लागूया.
चला ना बाबा.
तोपर्यंत तुम्ही दोघं जण हे बघ, माझा
चक्कर मारून येऊ चला.
बाबा फक्त तुम्ही आणि मीच.
चेला, हो हो, शुद्धीकरणामध्ये कोणाला आणायचं नसतं.
हो हो हो,
म्हणजे तीच
माझा चेला तुमच्या नवऱ्याची परिपूर्ण काळजी घेतील. त्यांना जेवण,
त्यांनी जेवण पण नाही केलं बाबा आज.
आम्ही नाश्ता पाणी वगैरे करतो का?
त्यांना ते हॉटेलमध्ये घेऊन जातील.
त्यांनी तुमच्यासाठी उपास धरला होता.
आपल्या इथे 7-8-10 हॉटेल आहे या रस्त्याला,
तुमचे स्वतःचे
कोणाचे?
सगळे माझे हॉटेल आहे. त्या एका कोणत्या हॉटेलमध्ये त्यांना ते जेवू घालतील.
म्हणजे
बळीराजाकडे घेऊन जातो यांना, बळीराजाकडे.
घेऊन जा, घेऊन जा,
फुकट आहे का मग तिथं?
नाही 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 नाही, त्याची चला चला मिस्टर,
घेऊन जा, माझा चेला करेल ते. तुम्ही आता शुद्धीकरणासाठी चला,
ऐका ना, ऍडव्हान्स मध्ये थोडेफार पैसे मारून द्या ना मग बाबाला.
बाबा तुमचा फोन
ती काळजी नका करू.
नाही नाही, सगळं झालं मग. बाबा मारून देऊ का नंतर मारावं लागेल?
शुद्धीकरण झाल्यावर,
ते काम झाल्यावर दे.
शुद्धीकरण झाल्यावर.
काम झाल्यावर काल टेन्शन घेतो.
चल बालिके चल.
अरे बापरे बाबा पाय गेले.
हे बघा, हे तुमच्या हातात राहू द्या, हातात राहू द्या तुमच्या.
हे मी काय करू त्याचं?
एवढी बाई मोठ्या हातात आली आणि तू काय हातात घेऊन आला?
चल बालिके, चल.
ए, येते मी, करते हा.
या या या.
म्हणजे शुद्धीकरण.
व्यवस्थित आहे.
हां, तुम्ही काळजी नका करू.
बाबा, 8-9 घंट्यानी येऊ मग.
8 तास.
हा, 8 तासांनी.
पुरी प्रोसेस करूनच येते मी आता.
ठीक आहे, येत आहे.
चला.
कसं आहे, 6 महिन्यात पाळणा हल्लाच पाहिजे आपला.
चला.
पण बाबा हलन ना माझा पाळणा?
बालिके, हे सगळं तुझ्यावर डिपेंड आहे.
हं.
तू शुद्धीकरणाला किती प्राधान्य देती, किती उत्साह देती, किती एनर्जी देती, त्याच्यावरती तुझं पाळणं हलेल.
म्हणजे? हां. बरं बरं, चला बाबा.
6 महिने तुझं पाळणं हलणार आहे बालिके.
हो बाबा. बापरे.
चल बालिके इकडे.
बाबा, लयच मोठं घर आहे बाबा तुमचं.
तू ये बालिके, इकडे चल. इकडे चल.
हं. बाबा, काय करायचं इथं?
तू मध्ये हो.
थांबा थांबा.
काय करायचं मी करतो बालिके.
हं.
तुला काहीच करायचं नाही.
हो बाबा.
इथे झोप, झोप येते.
इथं झोपायचं? झोपून काय करायचं बाबा?
आता मी बाकीचं करतो.
तुम्ही करता का बाकीचं? फक्त मी झोपायचं का? हां.